नगराध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये पाच हजाराच्या पुढं मोजायचं आहे ना तुम्ही या शब्दाला ठाम? दादा, पाच हजाराच्या पुढं विरोधकांनी मोजायचं तुम्हाला. मी एकाही नेत्याला पदाधिकारी केलं नाही. गोरगरीब घरातल्या तळागाळातल्या पोरांना मी माझ्या बरोबर घेतलं. एक एक माणूस पन्नास पन्नास माणसांच्या पटीने काम करणारा एक एक माणूस आहे. त्यावेळेस जर कोणी म्हणलं असतं याचा भाऊ एक एम डी गायनोकॉलॉजिस्ट होणार आहे आणि हा शहराचा नगराध्यक्ष होणार आणि हा शहराचा नगराध्यक्ष होणार आणि हा शहराचा नगराध्यक्ष होणार. घरातला तळागाळातला कष्टकरी, काम करे आणि रोजगारी असा माणूस मी तो चेहरा मोहरा करू शकलो याचा मला सार्थ अभिमान आहे. एकोणीसशे ऐंशी साली जनसंघाची स्थापना झाली दादा, आणि गेले पंचेचाळीस वर्ष म्हणजे दोन हजार पंचवीस पर्यंत शिर्डी शहराची एवढी मोठी कार्यकारिणी राज्यात नाही एवढी मोठी कार्यकारिणी शिर्डी शहराची झाली. आणि तीनशे त्र्याण्णव लोकांची कार्यकारिणी आपण या निमित्त करू शकलो. एकही पदाधिकारी माझा नेता नाही. ज्या प्रकोष्ठाचा अध्यक्ष निवडला तो गोरगरीब घरातला तळागाळातला कष्टकरी, काम करे आणि रोजगारी असा माणूस मी तो चेहरा मोहरा करू शकलो याचा मला सार्थ अभिमान आहे. मी त्याच्या श्रीमंतीवर गेलो नाही दादा, त्याच्या बिल्डिंगवर गेलो नाही, त्याच्या घरावर गेलो नाही, त्याच्या कामावर गेलो. त्याचं जनमानसांमध्ये मत काय आहे, त्याच्याविषयी लोकांच्या मनात भावना काय आहे, त्याच्या त्या समाजाचे लोक त्याच्याबरोबर जोडलेले आहेत का नाही हे मी प्रथमतः घेरलं. मी म्हणण्यापेक्षा आम्ही घेरलं. आणि जेवढे पंचवीस प्रकोष्ठ आम्ही दिले, एक एक माणूस पन्नास पन्नास माणसांच्या पटीने काम करणारा एक एक माणूस आहे. आणि त्यांच्या कार्यकारिणीत जे लोक आहेत, प्रत्येक माणूस दहा दहा वीस वीस लोक गोळा करू शकतो, अशा क्षमतेचे लोक त्यांच्या बरोबर आम्ही जोडू शकलो याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, मी एकही नेत्याला माझ्या बरोबर घेतलं नाही कार्यकारिणीत. गोरगरीब, शोषित, पीडित. दादा, मी लहान होतो, माझी नऊ महिन्याची असताना आई वारली आणि मी गरिबी काय आहे, दारिद्र्य काय आहे हे बघितलंय. मंदिराच्या आजूबाजूला आम्ही शाळेत जायचो, झेडपीच्या खोबरं मागून जगायचे दिवस होते आमच्यावर. त्यावेळेस जर कोणी म्हणलं असतं याचा भाऊ एक एम डी गायनोकॉलॉजिस्ट होणार आहे आणि हा शहराचा नगराध्यक्ष होणार.
शहराचा शहराध्यक्ष होणार आहे आणि बांधकाम सभापती होणार आहे, तर चांगल्या माणसाने सुद्धा मुस्काडात मारली असती. इतकी दारिद्र्यता, इतकी गरिबी आम्ही जवळून बघितली. जेवणासाठी लोकांच्या दारोदार जावं लागायची अशी परिस्थिती आमच्यावर होती. आणि म्हणून मला या गोरगरीब कुटुंबांचे जे जे प्रॉब्लेम ज्या ज्या वेळेस कळाले ना, अध्यक्ष झाल्यानंतर, शहराध्यक्ष झाल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी मी गेलो मला ती दारिद्र्य दिसली, पण त्या लोकांबरोबर गरीब घरातले लोक जोडलेले, तर हा मोठा मला त्यातला आनंद वाटला. म्हणून मी एकाही नेत्याला पदाधिकारी केलं नाही, गोरगरीब घरातल्या तळागाळातल्या पोरांना मी माझ्या बरोबर घेतलं. असे एक एक नाव आहे दादा. तुम्हाला ज्यावेळेस नगरपालिका लागेल सिक्स्टीन प्लस नगराध्यक्ष भारतीय जनता पक्षाचा बसेल, एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. आणि तुम्हाला मतदान मागायचं ना, आता आमची कार्यकारिणी साहेबांच्या कार्यक्रमाला तुम्ही नव्हतात, ती खंत आहे आम्हाला. मी वारंवार तुम्हाला भेटून म्हणलं, दादा कार्यकर्त्यांची तुमची ओळख झाली पाहिजे, ओळख झाली पाहिजे. त्यांना खूप आतुरता आहे तुमच्यावर फोटो सेशन करायचं, बोलायचं, मत मांडायचं, म्हणणं मांडायचं. आमचे तर तीनच लोक बोलले, सगळेजण बोलले असते ना दादा तुम्ही भारावून गेले असते. आता शिक्षक सेलचं कसं सांगितलं का मी शिकवतो, तीन टाळ्यामध्ये सगळा वर्ग त्यांनी सरळ करून टाकला. असे असे माणसं आहे आमच्याकडे, सरळ करायला एकदम पाताई. आणि नगराध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये पाच हजाराच्या पुढं मोजायचं आहे ना, तुम्ही या शब्दाला ठाम? पाच हजार मत आहे ना आज तुमच्या सगळ्यांच्या पाठीमागं, हा का नाही? मोठ्याने आवाज द्या दादा. पाच हजाराच्या पुढे विरोधकांनी मोजायचं तुम्हाला. आणि भविष्य काळामध्ये या निमित्तानं महिला पुढे या निमित्ताने एवढं सांगू इच्छितो दादा, शिर्डी नगर पंचायतीचा दोन हजार सव्वीस चा जो नगराध्यक्ष राहील तो भारतीय जनता पक्षाचा दादांनी दिलेला उमेदवार आणि साहेबांनी निवडणार निवडलेला उमेदवारच शिर्डीचा नगराध्यक्ष म्हणून बसेल आणि सतरा प्लस बसेल, ही या निमित्ताने विश्वास देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.